भ्रष्टाचाराशी पार्टनरशिप असणार हे सरकार, जनतेनं सावधान व्हावं, अशा प्रकारचं वक्तव्य जरांगे पाटील यांनी केलंय. नमस्कार, मी गणेश शिंदे आणि आपण पाहतात Rajmudra News Live. सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी या सरकारकडून अपेक्षा केली, परंतु हे सरकार भ्रष्टाचारांशी पार्टनरशिप असणारं सरकार आहे. असे असले तरी आम्ही संतोष देशमुख खून प्रकरणी एकांगी पडू देणार नाही. त्यामुळं जनतेने वेळीच सावधान व्हावे, सामान्य माणसांनी मोठ्या ताकदीने उभं राहावे, असे आवाहन मराठा आरक्षण आंदोलक Manoj Jarange Patil यांनी केले. मनोज जरांगे यांच्या मुलाला शहरातील एका खाजगी रुग्णालयामध्ये आज दाखल करण्यात आले आहे. सोबत जरांगे पाटील हेही होते. सामाजिक स्वास्थ्य बिघडण्याचे, किचकट जातीवाद करण्याचे काम धनंजय मुंडे यांच्या टोळीने केले आहे. विशेष म्हणजे या टोळीमध्ये पोलीसही आहेत, असा आरोप जरांगे यांनी माध्यमाशी बोलताना केला. बीड जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाअंतर्गत पोलिसांची आडनावे लिहिण्याऐवजी केवळ नावे लिहिण्याचा निर्णय घेतला आहे. याकडे लक्ष वेधले असता आडनावे काढल्याने जातीवाद मिटणार नाही, हे चुकीचं आहे. सरकार असूनही कायद्याचं उल्लंघन करू नका, तर त्याऐवजी पोलिसांसहित ही टोळी जेरबंद करा. यातून उलट सरकारला जातीवाद कमी करायचा नाही हे दिसतंय. नावासमोरील आडनाव काढल्याने जातीवाद आणखीन वाढेल, असंही जरांगे पाटील म्हणाले. मराठा आरक्षणाच्या 8 मागण्यापैकी 4 मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन सरकारने दिले खरे, परंतु ती पूर्ण केली नाहीत. शिंदे समिती ही काम करत नाही. किती नोंदी शोधल्या, कक्ष कुठे कुठे सुरू आहेत यावर काहीच केले जात नाही. आंतरवालीसह राज्यभरातील मराठा आंदोलकावरील गुन्हे अद्यापही मागे घेतले गेले नाहीत. महत्त्वाचे म्हणजे राज्यातील मराठा आमदारावर जनतेने गुलाल उधळला आहे, त्यांना मोठं केलं आहे. आता त्याच जनतेच्या लेकरांसाठी गुलाल उधळून घेणाऱ्या मराठा आमदारांनी अधिवेशन संपवण्याआधी पुढाकार घेतला नाही तर जनता बघून घेईल, असा इशाराही जरांगे पाटील यांनी दिला. कृष्णा आंधळे नाशिकमध्ये असल्याचे बोलले जात आहे, परंतु पोलिसांना तो सापडत का नाही या प्रश्नावर संतोष देशमुख प्रकरण हे सरकारकडून जाणीवपूर्वक केले जात आहे. खंडणी खून करणाऱ्या आरोपींना पोलिसांच्या मदतीने कायदेशीर पळवाटा सांगण्यात आल्या, त्यामुळं 100 ते 150 जण आरोपी होऊ शकले नाहीत, ही शोकांतिका आहे. कृष्णा आंधळे असूनही न सापडणे म्हणजे या भ्रष्टाचारांच्या पार्टनर असणाऱ्या राज्य सरकारचे अपयश आहे. सर्व गुन्ह्यातील आरोपी सापडत आहेत, परंतु संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी सापडत नाहीत. खोक्या उर्फ भोसले याला अटक झाली म्हणून मी म्हणतो हे भ्रष्टाचार करणाऱ्यांशी पार्टनरशिप असलेले सरकार आहे, यांचा पुनरुच्चार जरांगे पाटील यांनी केला. धनंजय देशमुख यांच्या साडू संदर्भातील व्हिडिओ आपण समर्थन करत नाही, परंतु संतोष देशमुख प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी खोडसळपणाचा हा प्रकार आहे. राजकारणी एखाद्या प्रकरणामध्ये घुसले तर आमच्यासारख्यांना सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी अडचणी येतात, असेही जरांगे पाटील म्हणाले. या संदर्भात नेमका आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय, ही नक्की राजमुद्रा न्यूज लाईव्हच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाकून आम्हाला कळवू शकता. धन्यवाद.